सियावर रामचंद्र की जय. आजच्या रामकथेला प्रारंभ करण्यापूर्वी पुन्हा एकदा तीच विनंती मला करायची आहे. सबस्क्रायबरचा वेग कमी आहे हे समजू शकतो, पण आताच्या घडीला सबस्क्रायबर मायनस आठ मध्ये गेलेले आहेत. म्हणजे मागच्या काही दिवसात आठ जणांनी हे चॅनल सोडलंय. याचा अर्थ असा आहे की अनेकांना हे नको वाटतंय. पण एक अडचण मी समजू शकतो, ते म्हणजे माझी मराठीतली दोन, हिंदीचा एक, डिवाइनवरचा एक, चार, भाऊंची दोन तीन, प्रभाकरची, अनयची, अशी व्हिडिओ बघता बघता वेळ पुरत नाही. त्यामुळं Divine चॅनलवरचे व्हिडिओ कुठे अन्यत्र शिफ्ट करायचे का, हाही प्रश्न आहे. पण एक चॅनल सुरू राहिलं पाहिजे पर्याय म्हणून, यासाठी आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. हॅक झालं होतं तेव्हा पन्नास हजारापर्यंत जाऊन पोहोचलं, त्याला दीड दोन वर्ष होऊन गेली. नंतरच्या काळात वाढली ती फक्त अकरा हजार, म्हणजे वर्षभरात. हा वेग योग्य नाही, म्हणून विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब करा, करायला सांगा, आणि आपण बघताय की नाही बघताय माहीत नाही, Divine चे व्हिडिओ अन्य लोकांना, आपल्या मुलांना बघायला सांगा. हनुमंतानी रावणाच्या अशोक वाटिकेमध्ये हाहाकार करायला सुरुवात केली आहे. दिसेल तो वृक्ष उखडायचा आणि तो फेकून द्यायचा. आपल्या पायाच्या आवाजानीच लंकेमध्ये कंप माजवलाय. राक्षस घाबरू लागलीत. पाखरांनी आपला निवारा तुटला म्हणून उडून जाऊन गोंधळ घालायला, घिरट्या मारायला सुरुवात केली आहे. अगदी लंकेतल्या प्राण्यांच्या मनात सुद्धा एक धडकी भरली आहे, भीती वाटते आहे. असं सगळं ते भयप्रद वातावरण आहे. अशोक वाटिकेतला संहार, विनाश, विध्वंस हा समस्त लंका नगरीमध्ये भय पसरवतोय. अशा वेळी रावणाला एक कपी मर्कट गोंधळ घालताय असा निरोप मिळतोय. आणि या निरोपाच्या नंतर रावणाने आपल्यात सर्वाधिक सशक्त असलेल्या किंकर नावाच्या राक्षसाला पाठवलाय. तो किंकर आपल्या अन्य राक्षस सैनिकांना घेऊन अशोक वाटिकेकडे निघालेला आहे. आता अशोक वाटिकेकडे निघालेला हा किंकर तो बघतोच आहे, वाटच बघतोय की कधी आपण पोचणार आहोत आणि कधी हा माकड आपल्याला दिसेल. दिसल्याबरोबर त्याला संपवून टाकू, आपली अस्त्र वापरू आणि संपवू, अशी या किंकराच्या मनातली भावना. इकडे तो पोहोचेपर्यंत त्या अशोक वाटिकेचा जो काही विध्वंस झालाय ना, तो तर अक्षरशः भयंकर आहे. सियावर रामचंद्र की जय अशी घोषणा करतच हनुमान एक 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 गोष्ट शिवखडून टाकू लागले. प्रवेशद्वाराजवळ आल्याबरोबर हा अकराळ विक्राळ रूप घेतलेलं वानर किंकरानं बघितलं आणि त्याला जरा आश्चर्यच वाटलंय. त्याच्या डोक्यात एक वानर जरा मोठं असेल, सशक्त असेल, त्याने जरा बऱ्यापैकी गोंधळ घातला असेल, पिसाळलेलं असेल, त्याला वश करायला काय लागणार आहे असं होतं. पण त्यांना जे रूप बघितलं भयंकर, त्याची तिथेच अर्धी गळालेली होती. किंकराने मग आता ठरवलंय की आता सशक्त अस्त्रांचा वापर करावा लागेल. मग काय, त्यांनी आपली एकावर एक एकाड एक अस्त्र मारायला सुरुवात केली. हनुमंत ते, त्याचा काय परिणाम होणार आहे? सगळी अस्त्र हनुमान आपल्या हातात घेऊन मोडून ताडून टाकू लागले. म्हणजे काही भयंकर अस्त्र मारावं हनुमानाने, ते झेलावं, त्याला तोडावं, फेकून द्यावं. आता या किंकराच्या मनामध्ये अजून मारू तरी काय हा प्रश्न पडलाय. बघा कसं असतं, एखादा सशक्त योद्धा वीर आपल्या शस्त्र अस्त्र आणि बाहुबलावर विश्वास ठेवून मारायला जातोय, प्रचंड शक्ती दाखवतोय आणि त्या शक्तीच्या आधारावर आपण शत्रूचा निपात करू असं त्याला वाटतंय. पण या शस्त्रांना कसपट समजून, म्हणजे आपल्या प्रतिस्पर्ध्यावर तर परिणामच होत नाहीये काही, कितीही भयंकर शस्त्र मारा काहीच उपयोग नाही, त्याच्यावर परिणाम तो होतच नाहीये, पण तो आपल्या शस्त्रांना अस्त्रांना मोडून टाकतोय. ही गोष्टच त्या समोरच्याचं मनोबल खच्ची करणारी असते. आणि असंच मनोबल खच्ची होऊ लागलंय त्या राक्षसाचं, किंकराचं. बराच वेळ दोघांच्या मध्ये खेळ चालला. Valmiki फार छान लिहितात. शेवटी हनुमंतांनी याला पकडायचं ठरवलंय.
हनुमंतानी त्याला आपला आपल्या कचाट्यात असा पकडलाय, असा पकडलाय. Valmiki याचं तुम्हाला जे म्हणलं ना फार छान वर्णन करतात ते कसं आहे, आकाश मार्गाने जाणाऱ्या गरुडाने जमिनीवर सरपटणाऱ्या सापाला आपल्या भक्कम पायात पकडावं, सापानं सुटण्यासाठीचे प्रयत्न करावेत पण सुटू नये, सुटताच येऊ नये. काय शेपटी मारायचा प्रयत्न करावा, तोंडाने काय करण्याचा प्रयत्न करावा, पण सुटता येऊ नये अशी स्थिती जशी सापाची होते आणि केवळ गरुडानं पकडलंय आणि सुटता आलं नाही म्हणून सापाचं प्राणोत्क्रमण होतं, तसं हनुमंतांनी किंकराला पकडलेलं आहे. त्याचा प्राणच जणू त्याच्या शरीराभोवती आपल्या हातांना मजबूत करतोय. आणि मग काय, किंकराला पकडलाय आणि किंकराचा जीवच त्याच्यामध्ये गेलाय. आता एवढा सशक्त राक्षस हनुमंतांनी घट्ट पकडल्यामुळं मरावा हे आजूबाजूच्या राक्षसांसाठी फारच भयंकर दृश्य होतं. म्हणजे ताकद कशी गळून जाते बघा, आणि कसा मार्ग असतो. शत्रूला पराभूत करण्याच्या आधी मानसिकदृष्ट्या पराभूत करण्याची ही चाल, आणि जयघोष तर चालूच आहे. किंकराचा मृतदेह तिथे पडलाय आणि त्या मृतदेहाकडे ढुंकूनही न बघता हनुमंतांना वाटलंय की अरे आपण तर नुसतीच झाडं बिडं उखडलीत, दुसरं काही नाही उखडलेलं. मग ते म्हणले की आता आपल्याला अजून विध्वंस करायला हवा. हा जो प्रासाद आहे अशोकवनाच्या अशोक वाटिकेच्या मध्ये असलेला, तो प्रासाद तोडायला हवा. अकराळ विक्राळ रूप धारण केलंय, प्रचंड गर्जना करू लागलेत आणि या गर्जनेनीच अनेक राक्षसवीरांना मूर्छा आली आहे. गर्जनेनीच हनुमानाच्या. आपण कसे घाबरतो प्रचंड आभाळात गडगडायला सुरुवात झाल्यावर, त्यापेक्षाही प्रचंड वाईट अवस्था या राक्षसांची झाली आहे. अजून विध्वंस काय आहे, कोण येणार आहे वीर, काय होत आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.